नमस्कार. केरळ क भटकंती करत करत मी पोचलेले आहे FOLKLORE MUSEUM येथे. FOLKLORE MUSEUM प्राचीन संस्कृतीचं दर्शन घडवणारं असं हे म्युझियम आहे. या म्युझियममध्ये तुम्हाला खूप साऱ्या वस्तूंचं प्रदर्शन बघण्यास मिळणार आहेत. दगडाच्या मूर्त्यांपासून ते पुरातन काळातल्या मूर्त्यापर्यंतचे सर्व तुम्हाला प्रदर्शन येथे बघण्यास मिळणार आहे. हस्तकला आणि लोककला व पुरातन वस्तूचा संग्रह येथे करण्यात आलेला आहे. ह्या म्युझियममध्ये एंट्री करण्यासाठी तुम्हाला एंट्री फी द्यावी लागेल आणि जर तुम्हाला कॅमेरा आतमध्ये घेऊन जायचा असेल तर त्याच्यासाठी वेगळे चार्जेस द्यावे लागतील. वरती जे सिलिंग तुम्ही आत्ताच बघितलं त्यामुळे ते पूर्णतः लाकडाचे सिलिंग आहे, ज्याला पिलर अजिबात नाही आहे. हस्तकला, लोककला, पुरातन वस्तू तसेच मूर्त्या, वेगवेगळ्या प्रकारच्या कल्चर, केरळ कल्चर संस्कृतीचे दर्शन घडवणारं म्हणजे FOLKLORE MUSEUM आहे. तर खास मी आज तुम्हाला येथे घेऊन आलेली आहे. हे म्युझियम कोचीमध्ये आहे. हे म्युझियम खास त्या लोकांसाठी आहे ज्यांना पुराण्या इतिहासाचे, आधीच्या भारताचे, कल्चरचे तसेच पुरातन काळातील वस्तूचे संग्रह बघण्याची खूप आवड असते. ज्यांना सभ्य भारताला अगदी जवळून बघायचे असते त्यांच्यासाठी हा अभ्यासाचा विषय असू शकतो. त्यांच्यासाठी खास हे म्युझियम आहे. त्यांनी ह्या म्युझियमला नक्की भेट द्या आणि येथे खूप साऱ्या पुरातन अशा मूर्त्या तुम्हाला पाहण्यास मिळणार आहेत. हे म्युझियम दोन हजार नऊला चालू झाले. ही बिल्डिंग खास म्युझियमसाठीच बनवण्यात आलेली आहे. हे एक आर्किटेक्चर म्युझियम आहे. यात तीन फ्लोअर तुम्हाला बघण्यास मिळतील. प्रत्येक फ्लोअर हा केरळ संस्कृतीचे रि प्रे रिप्रेझेंटेशनच करतोय असं तुम्हाला भासेल. खरोखर मलाबार, कोचीन, त्रिवेंद्रम या संस्कृतीला रिप्रेझेंट करण्यात आलेलं आहे. ग्राउंडवर मलाबारचे इस्लामिक प्रभावाचे आहे. तर पहिला फ्लोअर तुम्हाला कोलोडियन स्ट्रक्चर कोचीचे, तर दुसऱ्या फ्लोअरवर त्रिवेंद्रम हिंदू आर्किटेक्चरचे स्टाईल तुम्हाला बघण्यास मिळणार आहे. दुसऱ्या फ्लोअरवर त्रेसष्ट टनाचे वुडन सिलिंग आहे, ज्याला पिलर अजिबात नाही आहे. त्यावर तीनशे तेहतीस देवांचे चित्र हातांनी बनवलेली आहेत. तुम्ही पूर्ण केरला कल्चर इथे अनुभवू शकता. हा एक आर्किटेक्चर म्युझियम आहे जो केरळमध्ये आहे. ह्या एशियनमध्ये Asian stone, wood, jewellery, painting, lamp, मुखवटे, पुरातन मूर्त्या, वेशभूषा, म्युझिक इन्स्ट्रुमेंट, ब्रान्स कल्चर या वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला वस्तू येथे बघण्यास मिळणार आहेत. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. येथे तुम्हाला जुन्या भारताला अगदी जवळून बघण्याची संधी मिळणार आहे.
खूप साऱ्या पुरातन काळातल्या वस्तूचे संग्रह इथे करून ठेवण्यात आलेले आहे. तुम्ही या म्युझियममध्ये कधी गेलात तर तिथे गाईड घेऊ शकता आणि तुम्हाला मग पूर्ण माहिती येथे देण्यात येईल. तसंच त्यांची ज्वेलरी कलेक्शनसुद्धा खूप सुंदर आहेत. तेथे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खरेदीही करू शकता. येथे तुम्हाला कॅफे आणि दुकानंसुद्धा अवेलेबल करून देण्यात आलेले आहे. तुम्ही पाहिजे तर शॉपिंगची शॉपिंगसुद्धा करू शकता. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अगदी केरळ संस्कृतीला रिप्रेझेंट करणारं हे म्युझियम आहे. या म्युझियमला भेट द्यायला पण विसरू नका खरोखर. चला, मी तुम्हाला पुढे म्युझियम दाखवते. आता आपण म्युझियम बघूया. तर हे म्युझियम बघाच, पण तुमच्या मुलांनासुद्धा हे म्युझियम बघायला लावा, कारण त्यांना ह्या म्युझियम त मार्फत कळेल की आपली भारतीय संस्कृती कशा पद्धतीची होती, आपला पुरातन काळातला इतिहास काय होता, हे त्यांना जर समजायचं असेल तर अशा म्युझियमला भेट देण्यालाच पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या भारतीय संस्कृतीची, जुन्या भारताची ओळख अगदी जवळून होते. म्हणून खास मुलांना वेगवेगळ्या म्युझियममध्ये घेऊन जात जा. त्या म्युझियममार्फत आपल्या इतिहासाची ओळख त्यांना करून द्या.